राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
हातकणंगले पंचायत समितीमध्ये लोकप्रिय आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या अध्यक्षतेखालील ग्रामपंचायत सरपंच अधिकारी यांच्या आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन आणि सार्वजनिक शौचालयाची सध्याची स्थिती आणि मुख्यमंत्री पंचायत राज अशा विविध अभियानाच्या चर्चा आणि बैठक करण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी शबाना मुकाशी मॅडम, कृषी अधिकारी भोसले साहेब, पाणीपुरवठा अधिकारी कुलकर्णी साहेब, सरपंच राजू मगदूम, सरपंच सौ संगीता नरंदे, सरपंच पद्मजा करपे, सरपंच मधुमती पाटील, सरपंच सौ रोहिणी पाटील, सरपंच संदीप पोळ, सरपंच तुकाराम पोवार, सरपंच सौ कस्तुरी पाटील, सरपंच सौ पूजा कुरणी, सरपंच सौ विमल शिंदे, सरपंच स्नेहा कांबळे, सरपंच दीपक पाटील, सरपंच शंकरराव शिंदे, सरपंच सुनील कांबळे, सरपंच सागर कांबळे, सरपंच चंद्रकांत गुरव, राजेंद्र माने सर, उद्योजक धनंजय टारे, संभाजी मोरे यांच्यासह ग्रामसेवक, सरपंच, विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
आवाज उठवला त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. तसेच आजच्या या तुमच्या दुसऱ्या बैठकीवरून एवढं लक्षात आलंय की हातकणंगले विधानसभा मतदारसंघावर तुमचं जोरदार लक्ष आहे. म्हणजे काहीही म्हणू दे बापू, तुमचं लक्ष नाही, पण 8 महिन्यामध्ये 2 मिटिंगा घेणारा आमदार ह्याच्या पूर्वी कधी झाला नाही आणि भविष्यात कधी होणार नाही. त्यामुळे बापू तुम्ही सकाळी 7ला उठून लोकांची गाराणे ऐकताय, पण पूर्वीचे लोकप्रतिनिधी 12ला उठून 3ला आवरून 4ला खाली जनतेत येत होते. त्यामुळे बापू ही सर्वसामान्य जनता तुमच्या सोबत आहे, हातकणंगले विधानसभा मतदारसंघ तुमच्या सोबत आहे. येणाऱ्या काळामध्ये परवा तुम्ही 46,000 मतांना निवडून आलाय, तुमचा लोक सहभाग आणि लोकांच्या असलेला संपर्क आणि सरपंचांचा जो प्रेम, नक्कीच पुढच्या पंचवार्षिकला तुम्ही 1 लाख मतांना निवडून येणार आहे. त्यामुळं नक्कीच आमच्या बापूंचं लक्ष हातकणंगले विधानसभा मतदारसंघावर आहे हे सरपंचांच्या वतीनं मी आज तालुक्याला आणि जिल्ह्याला सांगू इच्छितो. आणि परत परत तुम्ही अशा सरपंचच्या अडचणी सगळ्या तुम्ही समजावून घेतला, त्यावरती तात्काळ मार्ग काढला, राजकारण विरहित तुम्ही काम करायला, त्याबद्दल तुमचं सरपंचांच्या वतीनं या ठिकाणी मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो आणि थांबतो.